मित्रांनो, आपण नवरात्रीत देवीसमोर रोज उपस्थित राहतो, पण तुम्हाला माहिती का, एक साधीशी चूक आपल्या पूजेला अपूर्ण करू शकते. हो, ती म्हणजे देवीसमोर रिकाम्या हाताने जाणे. आज आपण जाणून घेऊया ही चूक करायची नाही, तिच्या वास्तुशास्त्रात काय संबंध आहे. वास्तुशास्त्र सांगतं की घरातील देवस्थान किंवा देवासमोर नेहमी समर्पण असलं पाहिजे. समर्पण म्हणजे फक्त मोठं दानधर्म नाही, अगदी छोटं फूल, पान, पाणी किंवा अगदी थोडंसं अन्न देखील रिकाम्या हाताने गेलं तर ती ऊर्जा अपूर्ण राहते आणि पूजा निरर्थक ठरते. आध्यात्मिक शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे, देवतेसमोर जाताना काहीतरी अर्पण करणं म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करणे. आपण म्हणतो माझं काहीच नाही, सगळं तुझंच आहे. रिकाम्या हाताने गेलं तर आपण स्वतःच्या ऊर्जेला अडथळा आणतो. काय अर्पण करावं? फूल किंवा हार देवीला प्रसन्न करण्यासाठी सर्वात सोपा आणि शुभ गोष्ट. फळ, नवरात्रीत विशेष सफरचंद, डाळिंब, केळी याचा उपयोग करावा. पान व नारळ ही समृद्धी आणि मंगलकार्य मानलं जातं. थोडंसं गोड पदार्थ प्रसादाच्या रूपात दिलं तर घरात आनंद आणि ऐश्वर येतं. दीपक, अगदी काही नाही तर हातात एक छोटासा दिवा घेऊनही आपण देवीसमोर जाऊ शकतो. जर तुम्ही वारंवार रिकाम्या हाताने देवीसमोर गेले तर पूजा करताना ती ऊर्जा कमी होते, घरातील वास्तुशांती आणि सकारात्मक कमी जाणवते. म्हणून हे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, नवरात्रीत देवीसमोर कधीही रिकाम्या हाताने जाऊ नका. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि अजून असे वास्तुनियम जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये जय माता दी लिहा. मी आहे Astro Abhiraj, भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन गुपित घेऊन.